सोडून देती.
काय?
तुम्हाला.
हो.
मला तोच ना.
कशी घडी घालते बघू.
तुझी माझी तोच येतो मला.
हा.
गोलू, घडी कशी घालतात बघू.
घडी कशी घालते दाखव.
थांब, असं करतो, असं करतो,
कशी?
असं
अ,
कसं?
आणि आणि असं
अरे वा. हा.
कसं?
आणि आणि असं
हा.
कसं?
आणि असं आणि
हा.
आणि कसं?
आणि असं
अरे वा, किती छान घडी घातली.
आणि कसं? डोक्यावर ठेवा. टॉवेल घ्या, टॉवेल म्हणा.
आणि काढून ठेवायचं आणि परत करा आणि आणि असं परत असं आणि परत
हम्म. हम्म.
आणि परत असं.
असं. थांब नाही.
आपण घर बनवायचं.
काय करताय तुम्ही? बंदूक कशी करायची? बंदूक कसं?
असं.
झिशक्या.
कसं करायचं?
बंदूक असं.
कशी करायची बंदूक बघू.
बंदूक असं आणि असं आणि असं.
हम्म करा बंदूक.
मला तर झोप यायला लागली.
थांब थांब ना किलो.
झोप मग.
बंदूक करा गोलू.
एवढ्या लवकर कधीच झोपत नाही मी पण का?
आम्ही आम्ही साडेनऊ ला, आम्ही नऊ ला.
आधी कुठलं बोलली सांग.
चला, कुठं चालली गाडी सांगा. चालू करा ड्रायव्हर, ड्रायव्हर गाडी चालू करा.
चला.
ड्रुंग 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 ड्रुंग. टाटा गोलू, गोलू टा टाटा कर गोलू, टाटा कर, टाटा टाटा करा, टाटा. ड्रायव्हर गाडी चालू करा.
चला चला चालू.
चला धुम.
शिस्तात घ्या, शिस्तात, धक्के लागायला मागे धक्के.
टाटा.
एक एक पॅसेंजर उतरला खाली.
टाटा.
जावा घरी. ए माव मावला गाडी चालवायला सांगा. गोलू, मावला म्हणो गाडी चालू कर.
आपण
आता बस, ती ती नको खुर्ची आपल्याला. अरे आपली गाडी निघाली, चला बसा बसा बसा.
मी मी त्या दिवशी म्हणलं मटन किंवा चिकन.
चला बसा बसा गाडीत बसा.
आता नाही, मटन किंवा चिकन ठरवलं होता.
निघाली गाडी आपली. तुम्हाला कुठे जायचं?
हा हा.
आता एक नाही म्हणे म्हणून तुमचं बसेल नाही, माझं दुसरं एक बुकिंग आहे म्हणे, ह्याचं
कोल्हापूरला.
बरोबर.
जास्त हे.
हां बसा
हो हो हो.
बसा बसा बसा. जेवण करायचंय आपल्याला. आपल्या गाडीत ऑमलेट आले, ऑमलेट. हां बसा. चला मावला म्हणो गाडी चालव. ए माऊ चालव गाडी. अरे बापरे, हॉर्न वाजवा, हॉर्न वाजवा, हॉर्न वाजवा.
आपण आपण काय कलम करतो.
चकली कशी झाली?
इंदी.
थांब, मेहंदी घालतो आणि फोटो घालतो. मेहंदी घाल.
बिंदी घाल. अरे वा, त्याला नको कात्री. हा, बिंदी घाला. अरे वा,
थांब, मी घालतो.
काय घालते तू?
अशी.
अरे वा, काय आहे?
मेहंदी. थांब थांब, बिंदा.
काय बिंदी?
आज मग बिंदा.
बिंदी घालते. अरे वा.
इकडे झालं, बस झाला, बस झाला.
आता करा happy birthday. Happy birthday to you, happy birthday कापा to you, happy birthday.
Photo काढत नको.
Photo काढू नको?
नको. लिंग काय आता, लिंग लिंग काय.
ओके. काय
काय झालं?
काय करताय तुम्ही?
मी काय ते पावटे भात.
अरे वा, पावटे भात. जास्वंदताई, तुम्ही काय करताय?
भांडे आवरते मी, भांडे.
अरे वा, ते माझं डिपार्टमेंट आहे भांड्यांचं.
हो हो, ठीक आहे.
हा, जेवण झाल्यावर माझ्याकडे द्या.
हो हो हो.
तुम्ही काय करताय?
काठी.
कात्री खेळताय.
धुवून ठेवायला पाणी पाणी टाकून देऊ त्यात.
चला, बड्डे करू आपण. झोपला का बुबू?
काय नको का?
झोपला? त्याला विचार की थंडी वाजते का?
थंडी वाजती.
त्याच्या जवळ जाऊन विचार.
थंडी वाजती.
नीट विचार कानात.
थंडी वाजली माझी हाताला दोन माझा.
वाजते का थंडी?
थंडी वाजती नाही.
काय म्हणतो?
नाही वाजती म्हणून.
काय म्हणतो?
नाही, झोप.
काय म्हणतो?
झोपला तो.
झोपला तो?
हा.
थंडी वाजती?
आपण दोघं.
विचार बरं त्याला, थंडी वाजते.
थंडी वाजते.
जवळ जाऊन विचार.
थंडी वाजते.
काय म्हणतो?
आई, थंडी वाजते नाही.
काय म्हणतो? नाही म्हणतो?
नाही वाजते. काय? हा, त्याला त्याला खाली चालू कर.
थंडी वाजती?
वाजते.
काय म्हणतो? झोपला?